किंवा वातावरण खराब वातावरणामुळे तिथं जर बुरशीचं इन्फेक्शन डावणीचं हे झालेलं असेल तर अशा ठिकाणचं इन्फेक्शन हे सुरुवातीच्या काळात लक्षात येत नाही. मात्र जशी काडी वंजेल किंवा काडी परिपक्व होईल अशा ठिकाणी खोडावर चिरा ह्या गेलेल्या असतात. मग अशा वेळेस खोडं चेक करून जिथं तुम्हाला डावणीचं इन्फेक्शन किंवा काही रोगांचं इन्फेक्शन असेल त्याच्या खाली रिकट घेणं हे गरजेचं आहे. याशिवाय ग्राफ्टिंगनंतर त्याच्यावर हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट लावणं हे पण आपल्याला तितकंच गरजेचं आहे.
बरोबर. सर, जे हायड्रोजन सायनामाइड तुम्ही सांगितलं, तर शेतकऱ्यांना असा देखील प्रश्न असतो की हे जे हाय हायड्रोजन सायनामाइड ही जी पेस्ट आहे तर या पेस्टचा जो वापर आहे तो कशा पद्धतीने आपण केला पाहिजे?
साधारण एक पन्नास एम एल हायड्रोजन सायनामाइड, सहा ग्रॅम मँकोझेब आणि पाच एम एल रेड बूस्ट असा एकत्रित द्रावण तयार करून ते आपण बोळ्याच्या साहाय्याने जे आपले ठराविक दोन ते तीन डोळे आपल्याला रिकटनंतर आपण छाटलेले ठेवलेले अशा डोळ्यांना आपण पेस्ट केली पाहिजे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की द्राक्षबाग रिकट नंतर किंवा फुटण्यापूर्वी आपण कशा प्रकारे नियोजन करावे?
साधारण द्राक्षबाग रिकट पेस्ट केल्यानंतर एक सहा ते आठ दिवसामध्ये द्राक्षबाग कापसळून येत असते आणि एक साधारण दहा ते बारा दिवसात प्लॉट हिरवा व्हायला सुरुवात होते. आपल्याकडे रिकट पेस्टनंतर साधारण एक दोन दिवसात त्याला एखादा बोर्डोचा स्प्रे घेऊन टाकणं गरजेचं आहे. याशिवाय चेक करून रिकटवर जॉईंटवर काही प्रमाणात मिलीबगचा जर प्रादुर्भाव असेल तर अशा प्रादुर्भाव झालेल्या जी झाडे असतील तिथं मिलीबग नियंत्रण करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. याशिवाय रान कापसायला सुरुवात व्हायच्या आत एक कॉपर आणि त्यामध्ये एक उडद्या जे कीड आहे फ्लीबिटल याच्या नियंत्रणासाठी डेंटासो किंवा इंडोटॉप पाव ग्रॅम प्रति लिटर आणि कॉपर एक ग्रॅम प्रति लिटरचे एक दोन फवारण्या पहिल्या तीन ते पाच दिवसात घेणं आपल्याला गरजेचं आहे.
धन्यवाद सर, खूप छान तुम्ही हे उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न शेतकरी बांधवांनी हा असा एक दिलेला आहे की रिकट फुटल्यानंतर पंजापर्यंत स्प्रे व खत व्यवस्थापन हे कसे असावे?
साधारण रिकट नंतर सहाव्या दिवशी रान कापसायला सुरुवात होते. इथे उडद्या आपले डोळे चाटू शकतो आणि रान हिरवे झाल्यानंतर इथं आपल्या डावणीचं इन्फेक्शन हे वातावरणानुसार होत असतं. सध्या दिवसा असलेलं उष्मा आणि रात्री असलेलं तापमान यामुळे दव आणि धुई ही पडत असते. अशा वेळेस आपल्याला सर्वप्रथम कापसायला सुरुवात झाल्यानंतर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कॉपर आणि क्लोथँडिऑन जे डेंटासो किंवा इंडोटॉप नावाने मिळतं, या दोन्हींचा फवारा कापसाळ्यानंतर पहिल्यांदा घेणं हे गरजेचं आहे. ज्या वेळेस पूर्ण बागेमध्ये एक ते दोन पोंगे आपल्याला हिरवे दिसतील, ते आपले एक ते दोन झाडं आहे, तर या झाडांची काळजी घेणं आपलं गरजेचं आहे. तेव्हापासून साधारण तीन ते पाच पाने येईपर्यंत आपल्याला अधूनमधून एक साधारण एक दिवसाआड आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशकं, ज्याच्यामध्ये डायमिथोमार्ब पन्नास टक्के जे आहे ते एक ग्रॅम प्रति लिटर किंवा इप्रोव्हॅलिकार्ब तीन ग्रॅम प्रति लिटर किंवा आपलं टफाईट नाईंटी पर्सेंट जी पावडर येते ज्यामध्ये पोटॅशियम फॉस्फाईट आहे, याचा दोन ग्रॅम प्रति लिटर स्प्रे आपल्याला घेत राहणं तीन ते पाच पान अवस्थेपर्यंत गरजेचं आहे.
बरोबर.
या कालावधीमध्ये आपल्याला झाडाला नत्राचा पुरवठासुद्धा करून देणं गरजेचं आहे, जेणेकरून झाड लवकर फुटून आपल्याला लवकरात लवकर पंजापर्यंत ते नेता येईल. यासाठी काही प्रमाणात खतांचा तसेच जे आपले पीक संरक्षक आहे यांचा स्प्रेद्वारे अथवा ड्रीपद्वारे आपण उपलब्धता करून देणं गरजेचं आहे.
आणि हा जो पंजा आहे हा साधारण किती अंतरावर मारावा?
<clears throat> साधारण पंजा मारताना आपण तारीच्या साधारण जी आपली ओलांड्याची जी मेन तार आहे, मुख्य तार, या तारेच्या साधारण सव्वा ते दीड फूट खाली आपण तो मारला पाहिजे.
सव्वा ते दीड फूट या अंतरावर आपण हा पंजा मारला पाहिजे. शेतकरी बंधूंना, जे शेतकरी बंधूंनी सरांनी जे काही स्प्रे सांगितले किंवा जे काही खतांचे किंवा नावं सांगितले जे त्यांनी लिहिले नसतील, तर तुम्ही आपलं जे Anand Crop Guru हे ॲप्लिकेशन आहे, मोबाईल ॲप्लिकेशन, ते तुम्ही प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकतात. अगदी मोफत हे ॲप्लिकेशन आहे. तिथे तुमचा प्लॉट नोंदवून तुमच्या ज्या काही समस्या आहे तिथे देखील तुम्ही त्याचे समस्या तिथे नोंदवून त्याचे निराकरण तुम्हाला मिळेल आणि हे जे सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे हे देखील तुम्हाला तिथे उपलब्ध होईल. तर सर, पुढचा प्रश्न असा आहे की नवीन ओलांड्याचे व्यवस्थापन हे कसे केले पाहिजे?
आपल्याकडे बऱ्यापैकी लोकांची अशी पद्धत आहे की ओलांडा सुरुवात झाल्यानंतर डायरेक्ट पूर्ण ओलांडा ते वाढवून घेत असतात. मात्र असं केल्यानंतर सध्या आपण रुस्टॉकवर आहे, त्याची डॉर्मन्सी जास्त आहे आणि मागील एकदा जर तेथील मागील बगलेचे जर डोळे मुके झाले तर तिथं परत काड्या ओलांड्यावर फुटून येत नाही, असे ओलांडे मोकळे राहतात, मग काडी संख्या आपल्याला कमी मिळते. आपल्याला जर पूर्ण ओलांड्यावर काड्या चांगल्या प्रकारे मिळून आणि त्याच्यावर जर माल पाहिजे असेल तर आपण स्टॉप अँड गो पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. यामध्ये ओलांडा सुरू झाल्यानंतर साधारण एक पान सात ते नऊ पानावर गेल्यानंतर एक पाच ते सहा पानावर तो परत कट केला पाहिजे कोवळा असतानाच. यापेक्षा जास्त वाढून देता कामा नये, कारण जास्त वाढल्यास मागील ज्या बगलफुटी आहेत या मुख्या होतात किंवा त्यांची चाल मंदावून जाते आणि नंतर त्या परत वाढत नाही.
स्टॉप केल्यानंतर मागील ज्या बगला फुटतील त्यांची सबकेन करून साधारण एक दोन ते तीन पानावर सबकेन करून घेणं गरजेचं आहे. परत पुढील शेंडाची जे बगल असेल ओलांड्याची ती परत एक साधारण वीतभर अंतरावर परत पुन्हा स्टॉप करून अशा पद्धतीने तीन स्टॉप करत आपल्याला ओलांडा कव्हर करणं गरजेचं आहे.
हा जो ओलांडा आहे, हे ओलांडे वाढत असताना सुप्तघड निर्मितीसाठी काय काय उपाययोजना करणे हे गरजेचे आहे?
ओलांडा वाढत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे ओलांडा हा स्टॉप अँड गो पद्धतीने नेला पाहिजे आणि या ओलांड्यातील मागील ज्या चार ते पाच काड्या फुटत असतात प्रत्येक वेळेस स्टॉप केल्यानंतर या दोन ते तीन पानावर सबकेन करून लगेच एक साधारण कोवळ्या असताना पाच ते सहा पानात असताना मुंगीत शेंडा मारणं गरजेचं आहे. म्हणजे पुढे ओलांडा पण त्याचा चालू राहील, वर लवकर काड्या आपल्या तयार होतील. यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सोलार हार्वेस्टिंग जे एप्रिल मे मधलं जे ऊन आहे हे आपल्याला सूर्यप्रकाश मिळवता येईल आणि झाडामध्ये स्टोरेज करता येईल. दुसरी गोष्ट आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सुप्तघड निर्मितीसाठी रोग आणि कीड नियंत्रण.
बरं,
तर वेळोवेळी पाऊस पुढे पाऊस असतो ओलांडा पूर्ण झाल्यानंतर किंवा उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात जे पानं पक्व होतात यांच्यावर भुरीचं इन्फेक्शन होत असतं. टेम्परेचर जास्त असल्यामुळे थ्रिप्सचा वेळोवेळी अटॅक होत असतो. तर साधारण एक स्प्रे तुम्ही प्रोक्लेम अथवा कराटेबरोबर T R M control T R एमचा दोन एम एल प्रति लिटर तुम्ही घेऊ शकता.
बरोबर,
याशिवाय भुरीच्या नियंत्रणासाठी तुम्ही टफ फाईट नाईंटी पर्सेंटचा उपयोग करू शकतात. याशिवाय स्कोर, कॉन्टाफ, बाविस्टीन यांचा आलटून पालटून उपयोग तुम्ही आठवड्यातून एक स्प्रे त्याचा. याशिवाय वेळोवेळी ज्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश जास्त आहे अशा अन्नद्रव्यांचा स्प्रे आपल्याला मगाशी सांगितलेल्या जे भुरीचे औषध आहे यांच्याबरोबर आपल्याला एकत्रित घेता येईल. एक साधारण गर्भधारणेसाठी प्रेगाफास्ट दोन एम एल प्रति लिटर आठवड्यातून एक स्प्रे ज्यावेळेस तुमची सबकेन होईल म्हणजे काड्या सबकेन होतील यानंतर आठवड्यातून एक स्प्रे तो किंवा सिक्स बे आणि युरियासिल यांचासुद्धा आठवड्यातून, कारण प्रत्येक वेळेस आपण ओलांडा टॉपिंग केल्यानंतर नवीन काड्या ह्या तयार होत असतात, मागच्या काड्या या पक्व होत असतात.
तयार होत असतात. बरोबर
साधारण ओलांडा तयार होईपर्यंत अशा पद्धतीने हे सायकल चालू राहिली पाहिजे,
बरोबर. जे रोग व निय रोग व कीड नियंत्रणासाठी एक स्प्रे घेतला पाहिजे आणि अन्नद्रव्य तसेच संजीवकांचा देखील वापर केला पाहिजे.
योग्य वेळी वापर केला पाहिजे.
तसं पुढचा प्रश्न असा आहे की ओलांडे पूर्ण झाल्यानंतर परिपक्वतेसाठी काय काय उपाययोजना कराव्यात?
सगळ्यात महत्त्वाची ओलांडा हा पूर्ण वेळेत झाला पाहिजे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे साधारण सात जूनला आपल्याकडे मान्सून दाखल होत असतो आणि नंतर साधारण एक आठवड्याभरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पाऊस हा वाढत असतो.
बरोबर
इथून मागचं असं वातावरण आहे. मागच्या एक दोन तीन वर्षाचा अपवाद वगळता म्हणजे एक दोन महिने लेट आले तो आपल्याला बोनस वेळ हा मिळतो.
पुढे पाऊस कमी असतो, मग अशा वेळेस सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे आपल्याकडे ओलांडे तसेच काळ्या परिपक्व करून घेण्यासाठी आपल्याकडे आव्हान असतं ते म्हणजे पानं टिकवणं. मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यानंतर आपल्याकडे पानं ही खराब होत असतात. तर पानं टिकवण्यासाठी आपल्याला साधारण एक पंधरा दिवसातून एक स्प्रे, एक बोर्डेक बोर्डेक्स मिक्सचरचा स्प्रे हा घेणं गरजेचं आहे.
मिक्सचर
यानंतर पावसानंतर चाफर बिटलचा अटॅक होत असतो, त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी कीटकनाशकांचे स्प्रे घेणं गरजेचं आहे. तसेच जमिनीतून आणि पानांवर फवारणीद्वारे आपल्याला पोटॅश आणि फॉस्फरस यांची उपलब्धता करून देणे गरजेचं आहे. जमिनीतून तुम्ही एस ओ पी साधारण एकरी पन्नास किलोचा वापर करावा माती परीक्षणाचा आधार घेऊन, आणि वर फवारणीमध्ये साधारण पाच ग्रॅम प्रति लिटर पोटॅशियम शोनाईटचा फवारणी घेऊ शकता. शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही केरोडो पन्नास ग्रॅम एकरीची फवारणी घेऊ शकता.
घेऊ शकतो. बरोबर. सर, आता एकंदरीत आपण पूर्व तयारी कशी असली पाहिजे, नियोजन कशा पद्धतीचं असलं पाहिजे हे तर सगळं बघितलं आहे. शेवटचा प्रश्न जो एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा राहतो की मी अशा पद्धतीने नियोजन तर केलेलं आहे, पण अशा पद्धतीने नियोजन केल्यास आपल्याला साधारण उत्पादन किती मिळू शकते?
जर व्यवस्थित जर आपण नियोजन केलं तर साधारण एक आठ ते दहा टन उत्पादन अशा पद्धतीने नियोजन वेळेत केलं तर सहज मिळू शकतं. साधारण मागच्या वर्षी जी स्लाईडमध्ये दिसते हा प्लॉट आम्हाला उत्पादन हे पहिल्या वर्षी मिळालेलं आहे.
क्या बात आहे, खूप छान. अजून एक शेवटचा प्रश्न सर मी तुम्हाला असा विचारेल की शेतकरी बंधूंना तुम्ही तुमच्यामार्फत काय सल्ला देऊ इच्छिता इच्छिता?
मित्रांनो, सध्या लेबरच्या शॉर्टेजमुळं द्राक्ष शेती ही खूप जिकरीची झालेली आहे आणि आपण जो द्राक्ष बाग लावतो याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडवली खर्च हा होत असतो. सध्या इंटेन्सिव्ह फार्मिंगचे दिवस हे आलेले आहेत. खूप मोठा पसारा न घालता आपल्याला मोजक्या क्षेत्रामध्ये चांगली द्राक्ष बाग करून त्यावर आपल्याला जेवढं जास्त लक्ष केंद्रित करता येईल आणि त्याच्यापासून जेवढं जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल त्याचं उत्पादन घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, ज्यायोगे आपल्या तुमचा लेबर कॉस्ट आणि इनपुटची कॉस्ट कमी होईल आणि अशा प्रकारे द्राक्ष बागेवर व्यवस्थित वेळेवर कामगती झाल्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन हे कमी क्षेत्रातून मिळेल आणि वाचलेल्या उत्पादन खर्चातूनच तुमचा जो नफा आहे तो वाढणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना रिकटचे व्यवस्थित नियोजन करायचं असेल आणि ज्यांना शेड्यूल पाहिजे असेल, एकतर ते मला कॉल करू शकतात किंवा आपल्याकडे जे Anand Crop Guru जे ॲप आहे हे.
आहेत त्यांना मोबाईलवर
काही ज्या समस्या आहेत किंवा काही ज्या समस्या आहेत किंवा नियोजन कशा पद्धतीने केले पाहिजे हे जे सविस्तररित्या सांगितलेलं आहे, तर एकंदरीत अशा पद्धतीने जर शेतकरी बांधवांनी नियोजन केले तर नक्कीच त्यांना खूप भरघोस उत्पन्न मिळेल. सर, अजून तुम्ही काही प्रतिक्रिया तुमच्या सांगू शकाल का? जसं तुम्ही सांगितलं की एका जे शेतकरी बंधू आहेत त्यांनी तुमच्या तुम्ही सांगितलेल्यानुसार मार्गदर्शन केलं, मार्गदर्शनानुसार तु त्यांनी त्यांना खूप भरघोस उत्पन्न मिळालं. तर अजून तुमच्याकडे काही अशा प्रतिक्रिया आहेत का की ज्यांनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे?
निश्चितच ज्यांनी ज्यांनी व्यवस्थित नियोजन केलं, साधारण तीन किलोची हुंडी बारा मेला प्लांटेशन केल्यानंतर तिला व्यवस्थित स्प्रे आणि खतांचं नियोजन करून साधारण ती आम्ही सप्टेंबरपर्यंत ग्राफ्टिंगला आणली आणि ग्राफ्टिंग केल्यानंतर पुढच्या जानेवारीमध्ये रिकट केल्यानंतर अशा प्लॉटवर साधारण पंधरा टन हार्वेस्टिंग एक्सपोर्टसाठी आम्ही केलेलं आहे. पण हे यश सर्व त्या शेतकऱ्याचे कष्ट आणि त्याची वेळेवर कामगतीचं आहे. अजून एक मुद्दा तुषार सर मला सांगूशी वाटतो की सध्या जानेवारीमध्ये कधी नव्हे ते एवढं तीस ते पस्तीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर जात आहे आणि मोठ्या प्रमाणात सनबर्निंग सध्या सर्वच द्राक्ष विभागांमध्ये दिसून येते.
बरोबर.
याशिवाय मागे जे धुई होते याच्यामध्ये काही ठिकाणी रोगाचे इन्फेक्शन हे मण्यांवर काळे डागाच्या स्वरूपात हे दिसून आलेलं आहे. हे इन्फेक्शनचं आपण लॅबला ए बी आर डीच्या लॅबला आनंदच्या सॅम्पल दिले होते, त्याच्यामध्ये अँथ्रेक्नोज असल्याचं दिसून आलेलं आहे आणि काही एक फंगस पण तिथं दिसून आलेलं आहे. याचं जर तुम्हाला व्यवस्थित नियोजन करायचं असेल तर सनबर्निंगसाठी डॉक्टर फिक्स साधारण शंभर मिली, टायमर चारशे मिली याचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता किंवा विपुल डॉक्टर फिक्स साधारण साठ ते ऐंशी मिली, सेक्युअर दोनशे मिली किंवा विपुल दोनशे मिली आणि डॉक्टर आर्थोसिल चारशे मिली याचा एकत्रित जरी तुम्ही स्प्रे घेतला अशा वातावरणामध्ये साधारण याची स्टेज एक थर्ड डीपनंतर पाच ते सात दिवसानंतर लगेच याचा स्प्रे घेणं गरजेचं आहे.
बरोबर. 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 अच्छा.
आणि दुसरी जी महत्त्वाची बर्निंगची जी स्टेज आहे ती म्हणजे काचाणी व्हेरायझनच्या अगोदर, म्हणजे साधारण पे मण्यातील पेशी ढासळण्यास सुरुवात होते आणि नंतर मणी मऊ.
अच्छा.
आपल्याला डबल पेपर म्हणजे सिंगल पेपर न लावता डबल पेपर लावणं गरजेचं आहे. आपल्याला डबल पेपर म्हणजे सिंगल पेपर न लावता डबल पेपर लावणं गरजेचं आहे, जेणेकरून उष्णता कमीत कमी हीट त्या मण्यापर्यंत पोहोचेल आणि मगाचा सांगितलेला स्प्रे हा घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
राहिला विषय मगाशी तो इन्फेक्शनचा, कोलेटोट्रिकमचं इन्फेक्शन तिथं त्यांना जे दिसून आलेलं आहे लॅबमध्ये, त्याच्यासाठी ज थायोफिनॉट मिथेल ज्याचं रोख नाव आहे त्याचा एक ग्रॅम प्रति लिटरचा फवारा हा धुई आल्यानंतर तिथं घेणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
किंवा पोटॅशियम फॉस्फेट टफाईट नाईंटी पर्सेंट दोन ग्रॅम प्रति लिटर आणि टायमर चारशे यांचा एकत्रित जरी स्प्रे तुम्ही त्यावेळेस घेतला तरी तुम्हाला एक्सपोर्टच्या बागेत जर असेल तर टफाईट आणि टायमरचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता.
अच्छा.
त्याच्यामध्ये जैविक नियंत्रणामध्ये डॉक्टर बॅक्टोज बॅक्टस फोर के एक ग्रॅम प्रति लिटरची जर फवारणी तुम्ही केली तर तुम्हाला निश्चितच मनी खराब होण्यापासून नियंत्रण मिळेल.
अच्छा. अच्छा. बरोबर. सर, तुम्ही जे माती परीक्षण सांगितलं की त्यांनी असा असा फायदा होतो, तर माती परीक्षणासाठी जी आपण प्रयोगशाळा, ज्या माती परीक्षणासाठी जी प्रयोगशाळा आपण नोंद म्हणजे ज्या प्रयोगशाळेमध्ये जातो ती प्रयोगशाळा तितकीच चांगली असणं ते हे किती गरजे किती गरजेचं आहे, कितपत गरजेचं आहे?
ॲक्युरेट रिडिंग येण्यासाठी अद्ययावत यंत्रसामुग्री आणि तुमचे व्यवस्थित सॅम्पल चेक करण्यासाठी जे मनुष्यबळ आहे ते योग्य प्रशिक्षित असलं पाहिजे. शक्य झाल्यास अशा लॅब तुम्ही स्वतः पाहून येणं पण गरजेचं आहे. लॅबपर्यंत सॅम्पल देऊन आणि तिथं कशा पद्धतीने टेस्टिंग चालतं याचं पण तुम्ही व्यवस्थित पडताळणी करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण सॉईल सॅम्पल टेस्टिंगनंतर खरा तर महत्त्वाच्या एन पी के किंवा त्याच्यामध्ये काय न्यूट्रिएंट्स आहेत हा तर वेगळा भाग आहे, पण तुमचं सॉईल स्ट्रक्चर कसं आहे याशिवाय तुमच्या जमिनीमध्ये अडचणी काय काय आहेत, म्हणजे क्षार कोणते आहेत, ऑर्गॅनिक कार्बन किती आहे, कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण किती आहे, सोडियम किती आहे, म्हणजे तुमच्या जमिनीत ज्या अन्नद्रव्य अर्थ उपलब्धतेमध्ये ज्या अडचणी येतात यांची सर्व माहिती आधी तुम्हाला करून घेणं गरजेचं, तपासून घेणं गरजेचं आहे.
तपासून घेणं गरजेचं आहे. तर मंडळी, तुम्ही बघितलं की सरांनी सांगितल्याप्रमाणे माती परीक्षण देखील तितकंच गरजेचं आहे आणि ते ज्या प्रयोगशाळेतून आपण करतो ती प्रयोगशाळा तितकीच ऑथेंटिक असणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सरांनी जे काही रिपोर्ट्स देखील आपल्या लॅबमधून चेक केले होते तीच आपली Anand Biochem research development centre private limited या प्रयोगशाळेशी देखील तुम्ही संपर्क साधू शकतात. त्याचबरोबर सरांनी जे सांगितलं की तुम्हाला अजून काही अडचणी असतील किंवा समस्या असतील तर तुम्ही सरांना डायरेक्ट फोन देखील करू शकतात किंवा Anand Crop Guru हे जे ॲप्लिकेशन आहे, मोबाईल ॲप्लिकेशन, हे प्ले स्टोअरवरती तुमचा डायरेक्ट फोटोग्राफ असेल किंवा प्लॉटचा कोई किंवा एखादी तुम्हाला कीट दिसते, रोग दिसतोय, तो तुम्हाला कळत नाही आहे त्याच्यावर काय समज काय निराकरण केलं पाहिजे, तो फोटो देखील तुम्ही त्या क्रॉप गुरु ॲपवरती टाकू शकतात. लगेचच तुम्हाला तेथे निदान समजते. अगदी चोवीस तास चालणारे हे ॲप आहे आणि चोवीस तास तुम्हाला मार्गदर्शनासाठी हे ॲप खुले आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की आवर्जून तुम्ही हे ॲप प्ले स्टोअरवरतून प्ले स्टोअर प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि नक्कीच शेती संबंधित सर्व घटकांचा किंवा माहितीचा तुम्ही लाभ घ्या.
तर सर धन्यवाद, तुम्ही आज या आपल्या चर्चासत्रामध्ये सहभागी झालात आणि खूप छान मार्गदर्शन तुम्ही आज आपल्या सर्व शेतकरी बंधूंना केले आहे. मी पुन्हा एकदा आनंद ॲग्रोकेअर आणि Anand Crop Guru या परिवारातर्फे तुमचं खूप मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद करतो. धन्यवाद.
धन्य धन्यवाद.